तसंच काही जण विचारतात की पाणी कशात साठवलं पाहिजे, कुठल्या भांड्यामध्ये साठवलं पाहिजे. तर तांब्याच्या भांड्यातलं पाणी सकाळी सकाळी पिणं हे चांगलं आहे. दिवसभर तुम्ही तांब्याच्याच भांड्यातलं पाणी पिलं पाहिजे असं पण बंधन नाही. तुम्ही फक्त प्लॅस्टिकच्या बाटल्यामध्ये ठेवलेलं पण पाणी जास्त नाही पिलं पाहिजे, कारण त्याचे पण दुष्परिणाम होतात. ती पण एक चूक आहे की प्लॅस्टिकच्या बाटलीमधून आणि ते गटागटा पाणी पिणं ही चूक नाही केली पाहिजे. म्हणून कसं की आत्ता आपण जे सगळे नियम सांगितले हे नियम पाळणं आणि पाणी पितानाच्या ह्या ज्या दहा चुका सांगितल्या ह्या दहा चुका टाळणं अत्यंत आवश्यक आहे. ह्या दहा चुका जर वारंवार करत राहील तर नको ते आजार तुमच्या पाठीमागे लागतील, तुमचं शरीर बिघडायला लागेल, त्रास व्हायला लागतील शरीराला. आणि जर ह्या दहा चुका टाळल्या तर आहे त्या आजारामधून सुद्धा तुम्हाला बाहेर यायला सोपं जाईल, तुमच्या शरीराचे त्रास बरेचसे कमी होतील, तुमचं वजन पण कमी व्हायला मदत होईल आणि शरीरातील जे विषारी घटक आहेत ते विषारी घटक बाहेर निघून जायला, तुमची बॉडी डिटॉक्स व्हायला, म्हणजे क्रॉनिक आजार जे असतात ज्याला आपण आपल्या